Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पात्र बेरोजगार तरुणांच्या भावनांची खेळ जमिनी विका कर्ज काढा सत्तर लाखात प्राध्यापक व्हा हा आमचा पॅटर्न. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या भोगावती महाविद्यालय कुरकली कोल्हापूर या महाविद्यालयामध्ये एकूण सात जागांसाठी भरती होणार आहे. त्यामध्ये एक जागा प्राचार्य पदासाठी व उरलेले सहा जागा सहाय्यक प्राध्यापक पदासाठी भरल्या जात आहेत. या अनुषंगाने शासनाच्या नियमानुसार जाहिरात देखील काढली गेली होती. युवा सेनेकडून प्राप्त माहितीनुसार सदर भरतीमध्ये झालेल्या अनेक तक्रारीनुसार सहाय्यक प्राध्यापकांच्या जागेसाठी संस्थेतील काही लोक सत्तर लाख रुपयाची मागणी करत आहेत. प्राध्यापक पदासाठी जाहिरात ही फक्त नावासाठी काढली गेली आहे, कारण कोणत्याही उमेदवाराची निवड करायची हे संस्थेचे आधीच ठरवले आहे. अनेक उच्च शिक्षित पात्र उमेदवारांना डावलून संस्थेचे संचालक यांनी आपल्या मर्जीतील व ज्याच्या सोबत अर्थपूर्ण व्यवहार होतील अशाच उमेदवारांची निवड केली आहे. अशा विविध संस्थेच्या भ्रष्टाचाराची पोलखोल करणारी कारणे घेऊन युवा सेनेने आज भोगावती महाविद्यालय कुरकली येथे जोरदार आंदोलन केले. यावेळी मुलाखत ही फक्त ढोंग असून होणारी सात जणांची यादी युवा सेनेच्या मुलाखती अगोदरच जाहीर केली. तसेच या संस्थेतील भ्रष्टाचाराच्या संबंधित बॅनर देखील युवा सेनेने येथे सर्वत्र झळकवले.
विविध मुद्दे असलेले संबंधित.
होणाऱ्या सर्व मुलाखती इन कॅमेरा युजीसीच्या नियमाप्रमाणे व्हाव्यात. शासनाने जाहीर केलेल्या नवीन नियमावलीनुसार उमेदवारांना त्यांचे संशोधन पात्र यानुसार मार्क देणे आवश्यक आहे, पण असे न घेता जुन्या पद्धतीने ही मुलाखत घेत आहेत असा आरोप युवा सेनेने केला आहे. तसेच रसायनशास्त्र विषयाची मुलाखत घेण्यासाठी येणारे बाहेरील पर्यवेक्षक यांची नावे सुद्धा वास्तविक पाहता गोपनीय असतात, ही ती सुद्धा युवा सेनेकडे प्राप्त होती. यामध्ये doctor P V Anbule Shivaji Vidyapeeth, doctor R K Mane Uran Islampur, doctor Sandeep Sankpal अशी आहेत. तसेच इथे आलेल्या उमेदवारांना उल्लू बनवून अगोदरच फिक्स केलेले नावे पुढील प्रमाणे युवा सेनेने जाहीर केले आहेत. प्राचार्य अरुण चव्हाण किंवा नेताजी पाटील, रसायनशास्त्र ओंकार निल्ले किंवा धीरज पाटील कौलकर, मराठी नमिता पाटील, भूगोल अमर गायकवाड, गणित अमर पाटील, जीवशास्त्र एस टी प्रवर्गातील लातूरवरून आणला आहे. सत्तर लाख रुपये घेऊन होणारी ही नावे तत्काळ कॅन्सल करून भरती रद्द करावी, संचालकाचा धिक्कार असो, शिक्षण क्षेत्रात भ्रष्टाचार करणाऱ्याचे खाली डोकं वर पाय अशा विविध घोषणा देऊन हे आंदोलन झाले. यावेळी पोलीस व युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या झटापट झाली. जोपर्यंत ही भ्रष्टाचाराची आरोप असलेली भरती रद्द होत नाही तोपर्यंत युवा सेना हा लढा सुरू ठेवेल, असे आश्वासन युवा सेनेचे जिल्हा प्रमुख मंजित माने यांनी दिले. यावेळी उपस्थित युवा सेना जिल्हा प्रमुख मंजित माने, चैतन्य देशपांडे, कृष्णा जाधव, प्रिया माने, संकेत गुरव, भरत आमटे, सरदार टिप्पे, तानाजी पवार, सुमित मेळवंकी, मारुती कारंडे, सदाशिव पवार, विकी काटकर, सतीश कारंडे, अभि दाभाडे, प्रथमेश देशिंगे, सिद्धेश नाईक, सारंग कांबळे, इम्तियाज, दिग्विजय खडके, अक्षय मोरे, शुभम पाटील, ऋषी जोशी आदी पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तर आमचे प्रतिनिधी.
शिक्षण प्रसारक कुरुकली इथं जी आता सहाय्यक प्राध्यापकसाठी जी भरती होत आहे ती अत्यंत चुकीच्या पद्धतीने होत आहे असं आमच्या सूत्रांच्याकडनं कळाले. एका एका जागेसाठी सत्तर सत्तर लाख रुपये इथल्या अधिकाऱ्यांनी घेतले आहेत. आमच्याकडे जसे ऑडिओ आहेत, आमच्याकडे जसे पुरावे आहेत. मला इथे येणाऱ्या नवतरुण बांधवांची कळकळ वाटते की वर्षानुवर्ष तुम्ही अभ्यास करता आणि ही नालायक लोक तुमच्या जीवावर सत्तर सत्तर लाख रुपये मॅच पूर्ण फिक्स केलेले आहे. कधी मॅच जिंकणार हे आधीच ठरलेलं आहे. आता नुसतं नावाला हे सगळं चालू आहे आणि याच्या विरोधात जाण्यासाठी आम्ही तिथली यादी देखील घेऊन आलो. ही यादी आपण बघू शकता. ही जी तिथं होणारी आहे ती सत्तर सत्तर लाख रुपये देऊन बसणारी माणसं आहेत. त्यामध्ये प्राचार्य पदासाठी अरुण चव्हाण हा आहे, सहाय्यक प्राध्यापक ओंकार निल्ले रसायनशास्त्रासाठी, नमिता पाटील, अमर गायकवाड, अमर पाटील सद्यस्थितीत लातूरवरून एक प्रवर्गातील एटी जीवशास्त्रासाठी बाहेरून आणलं आहे. त्यानंतर युवा सेनेच्या धसक्यानंतर काल रात्री इथं बैठक झाली आणि त्या ठिकाणी परत अरुण चव्हाणच्या इथं नेताजी पाटील, धीरज पाटील कौलकर असं सगळं यांची पैसे मिळवायसाठी विद्यार्थ्यांची फसवणूक चालू आहे. मला मुख्यमंत्र्यांना, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, त्यानंतर रजिस्ट्रार, कुलगुरू या सगळ्यांना विनंती करायची आहे, ही भरती तात्काळ रद्द करा, अन्यथा महाराष्ट्रात कुठेही भरती होऊन दे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ह्या भरत्या सगळ्या बंद पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि ही देखील भरती बंद होत नाही तोपर्यंत युवा सेनेचा लढा असा सुरू होईल. अहो सत्तर सत्तर लाख, अहो जसं मुळशी पॅटर्न जागा विकून लोक द्यायलात तसा यांनी भोगावती पॅटर्न केलाय, भोगावती पॅटर्न. लाज वाटली पाहिजे अशा अधिकाऱ्यांना. या सगळ्या घटनेचा आम्ही शिवसैनिक आणि युवा सैनिक, युवती सेनेचे पदाधिकारी निषेध करतो.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.